जय हिंद मित्रांनो. तर महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान असतात मित्रांनो, जेव्हा महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान म्हणून जेव्हा कार्य करत असतात आणि जेव्हा ते ह्याच्यामध्ये भरती होतात तेव्हा त्यांना भरपूर असे विमे लागू पडतात. असे 4 ते 5 6 विमे आहेत, त्यातला एक विमा मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर या व्हिडिओला चांगला प्रतिसाद भेटला, चांगले लाईक भेटले, तुमचा सबस्क्राईब असेल आणि चांगला फॉलो बॅक असेल तर मी नक्की अजून विमे देखील तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर सगळ्यात पहिला विमा मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे गट आरोग्य विमा. हा MSF जवानांच्या कामाचा आहे आणि MSF जवानांना लागू पडतो. तर गट विमा जो काय आरोग्य विमा असेल तो म्हणजे काय असतो मित्रांनो, हा महामंडळाने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी मित्रांनो एकत्रित घेतलेला आरोग्य विमा आहे. आता ह्याच्यामध्ये कसं असतं मित्रांनो, वैयक्तिक पॉलिसी घेण्याची तुम्हाला आवश्यकता नसते. जो काही हप्ता असतो तो काही वेळेला जे काही महामंडळ भरत असतं, ती संस्था भरत असते किंवा काही वेळेला कर्मचारी आणि संस्था ह्या दोघांना भरावे लागतो. ठीक आहे. तर MSF जवानांसाठी मित्रांनो महाराष्ट्र सुरक्षा बल हे मित्रांनो महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन अंतर्गत येतात, जे की सरकारनं स्थापन केलेलं सरकारच्या मालकीचं महामंडळ आहे, खाजगी नाही. तर MSSC जे तुम्हाला बोललो महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन आपल्या जवानांसाठी गट आरोग्य विमा ही योजना लागू करते. याचा फायदा काय असतो मित्रांनो, तुम्हाला मोफत इलाज असतो. मोफत इलाज जर काही हॉस्पिटलला नसेल तर काही हॉस्पिटलला तुम्हाला सवलती असतात आणि हॉस्पिटल खर्च हा जो कवर असेल, जो जवान हॉस्पिटलमध्ये जर दाखल झाला तर ठराविक रक्कम म्हणजे 1 लाख, 2 लाख, 3 लाखपर्यंत पॉलिसीनुसार जो काय खर्च असतो ही विमा कंपनी देते. त्याचप्रकारे जवानाला स्वतःचा खर्च करावा लागत नाही आणि जर करावा लागला तर एकदम किंचित खर्च करावा लागतो. त्याचप्रकारे ड्युटी दरम्यान जर अपघात झाला, तातडीच्या उपचाराचा पूर्ण खर्च हा गट आरोग्य विम्यातून होत असतो. त्याचप्रकारे जवानाच्या कुटुंबाला देखील कवर असतो. त्याच्यामध्ये काही पॉलिसी असतात, काही वेळा पॉलिसीमध्ये जवानासोबत त्याची पत्नी, त्याच्या मुलांना देखील कवर हा मिळत असतो. ठीक आहे. तर अचानक आजार किंवा अपघातामुळे मोठा खर्च हा टाळता येतो मित्रांनो गट आरोग्य विमाच्यामुळे. तर ठीक आहे, त्याच्यामुळे काय होतं, जवान आणि त्याच्या कुटुंबाला आर्थिक धक्का हा बसत नाही, हे लक्षात घ्यायचे. तर गट आरोग्य विमा म्हणजे काय मित्रांनो, MSF जवान व त्याच्या कुटुंबासाठी मोठे आजारपण किंवा अपघाताच्या वेळी आर्थिक संरक्षण देणारी योजना आहे. ठीक आहे. असे भरपूर विमे आहेत आपल्या MSFसाठी, पण आपल्या MSFमध्ये असे काही मुलं आहेत की त्यांना 5-6 वर्ष झाले त्यांना काहीच काहीच घंटा माहीत नाही ह्याच्याबद्दल. ठीक आहे. काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहिती नाही. तर हे सर्व इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी घेऊन येत असतो. अशा अनेक विमे आहेत. ठीक आहे. अशा अनेक विम्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगायचे. तुमचा प्रोत्साहन असेल तरच मी माहिती घेऊन येईल. माहिती काढण्यासाठी मित्रांनो 2-2 तास, 1-1 तास लागतो, माहिती चाळावी लागते, समजून घ्यावी लागते, तेव्हा तुमच्यासमोर माहिती घेऊन येत असतो. तर तुम्ही प्रोत्साहन दिलं तरच मी नवीन व्हिडिओ आणू शकतो. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपला शेअर करायचा MSFच्या आणि ह्या व्हिडिओला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.